पुण्यात Raj Thackeray ंची सभा नुकतीच पार पडली, परंतु या सभेमध्ये एक पोस्टर झळकला आणि या पोस्टरने सगळ्यांचं लक्ष वेधलेलं आहे. हिंदू शेर असं या पोस्टरमध्ये म्हणलेलं आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो लावलेला आहे, पंतप्रधान लिहिलेला आहे, परंतु Raj Thackeray यांचा फोटो लावलेला आहे आणि मुख्यमंत्री म्हणून त्याच्यावरती आशय जो आहे तो लिहिलेला आहे. हे पोस्टर ज्यांनी लावलेले आहेत, आणलेले आहेत, ते कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. नेमकं का वाटलं तुम्हाला हा पोस्टर घेऊन जावं? भाजप सोबत आहे, महायुतीमध्ये बिनशर्त पाठिंबा दिलाय, तुम्हाला वाटते Raj Thackeray मुख्यमंत्री व्हावे?
ज्या पद्धतीने आत्ता देशाचं वातावरण चालू आहे, ज्याप्रमाणे आत्ता मौलवी लोक जे फतवा काढतात आहेत, त्यांच्या त्यांच्या बाजूने ती भूमिका बांधतात आहेत, का नाही मग हिंदू लोकांनी एकत्र येऊन हिंदू लोकांनी एक होऊन हे स्वप्न पूर्ण करावं, ही आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांची आणि देशभरातील लोकांची इच्छा आहे. जेणेकरून भारतामध्ये देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी साहेब असावे, जेणेकरून देशाचं भवितव्य उज्ज्वल आणि जगामध्ये देशाची प्रतिमा उंचवणारा मंत्री आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांचाच नाही, पूर्ण महायुतीचं म्हणलं तरी हरकत नाही. आत्ता एक स्वप्न आहे की राजसाहेब ठाकरे यांना एक संधी द्यावी आणि महाराष्ट्राच्या खुर्चीवरती त्यांना बसवावं.
पण भाजपचे मुख्यमंत्री झाले तर नाही चालणार का? Raj Thackeray बिनशर्त पाठिंबा दिलाय, Raj Thackeray वाटत नाही?
नाही नाही, चालणार ना, सर्व चालणार, पण आता संधी सर्वांना आपण दिली. एक संधी आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांना द्यावी आणि ती राजसाहेब ठाकरे यांना आपण संधी जनता यंदाच्या निवडणुकीला नक्की विधानसभेला देणार. आणि मी तर म्हणतो बिनशर्त पाठिंबा हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुख्यमंत्री राजसाहेब ठाकरे होण्यासाठी पूर्ण महायुतीने द्यावा.
अच्छा, तुम्हाला देखील काय वाटतंय, काय Raj Thackeray ंचं भाषण झालंय, Raj Thackeray मुख्यमंत्री व्हायचे असे पोस्टर्स लागले?
जनतेच्या मनातले मुख्यमंत्री एवढंच आम्ही फक्त व्यक्त केलं इथं.
अच्छा,
जे आहे ते जनतेच्या मनातले मुख्यमंत्री एवढंच आम्ही व्यक्त केलं इथं.
तुम्ही पोस्टर घेऊन बराच वेळ फिरताय मगापासून, का वाटतंय Raj Thackeray मुख्यमंत्री झाले पाहिजेत, भाजपचे झाले चालत नाहीत का?
कसं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण हा पक्ष हा स्वाभिमानाचा पक्ष आहे, जेणेकरून आम्हाला अभिमान आहे की आम्ही Raj Thackeray च्या नेतृत्वाखाली काम करतो, महाराष्ट्रासाठी काम करतो. त्यासाठी ही राजसाहेबांबद्दल प्रेम आहे की एकदा तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून राजसाहेब व्हावे, ही साहेबांपर्यंत इच्छा पोचावी, जनतेपर्यंत इच्छा पोचावी आमची ही एक मनामध्ये तळमळ आहे, जेणेकरून आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करतोय.
तर अतिशय ऊर्जा देणारी ही सभा जी पार पडलेली आहे आणि Raj Thackeray हे मुख्यमंत्री व्हावे अशी अपेक्षा जी आहे ती अपेक्षा या सगळ्या मनसैनिकांकडून जी आहे ती व्यक्त केलेली पाहायला मिळते. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.